Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आता बॅग भरायचं काम चालू झालेलं आहे माझं आणि मी थोडीशी कन्फ्यूज आहे की बॅगमध्ये नक्की ठेवायचं काय आणि लागतं काय वगैरे असं. मी खूप जणांना विचारते की काय ठेवू, काय ठेवू, काय ठेवू. शेवटी फायनली आता बॅग भरण्याच्या डिसिजनवर आली आहे. ज्या ज्या माझ्या पाच सहा साड्या झाल्या त्या मी बॅगमध्ये ऑलरेडी ठेवून दिलेल्या होत्या, पण ज्या आता ठेवायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. सो ही सगळ्यात पहिले मला जेव्हा मी इथून हॉलमध्ये जाईल, आमचा 26 आणि 27 2 दिवसाचा कार्यक्रम असतो, सो इथून हॉलमध्ये जाण्यासाठी पण साडी नेसावी लागेल. सो म्हटलं ही साडी आपल्याला लागेल, तर ती बॅगेत ठेवून उपयोग नाही, त्याच्यामुळे तिला मला वरती ठेवायची आहे आणि ही साडी नको. आणि ह्या दोन साड्या मला घरात घालायच्या आहेत तिथे. पहिले नवीन नवीन काही दिवस तरी मला साड्या नेसाव्या लागतील. मला कितीही साड्या नेसायची प्रॅक्टिस नसली तरी मला काही दिवस साड्या नेसाव्याच लागतील. सो ह्या दोन साड्या घरात नेसायसाठी, पण त्या अगदीच उशिरा लागणार आहेत ना. मग आईने सांगितलं की सगळ्यात खाली ठेवायचं आहे म्हणे, वरती ठेवून उपयोग नाही. आणि सगळ्या बॅगेमध्ये सगळं बॅग काढावी लागेल मला. आणि ह्या माझ्या ज्या साड्या आहेत ज्या मला <clears throat> परत न्यायच्या आहे आणि त्यातली एक साडी जी आहे ती लग्न झाल्यानंतर तर इथे आमच्या घरी जेव्हा सत्यनारायण होणार आहे तर तेव्हा मला नेसायची आहे. त्याच्यामुळे ही नेण्यात काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे ही घरीच ठेवते मी. आणि आता राहिली माझी बॅग. कुठे गेला? हां, बॅगेत मी काही काही सामान ठेवलेलं आहे. ज्या माझ्या पाच साड्या लग्नाच्या अगदी मेन साड्या आहेत. तर अरे बाबा, बॅग तर ओपन व्हायच्या ऐवजी लॉक होऊन गेली आणखी. काय शंभू राणी आली. तोंड चलतो बॅग मधून, चलतो पुण्याला. पुण्याला कोण राहतं? पटीक मामा राहतो रे बाई. सरका सरका, उतरा खाली आता. हे घे तुझं खेळणं घे. बघू, बॅग उघडायची. हे घे, इथे ठेवलं. हे बघ, इथे ठेवलं. हे घे, चला बॅग, खेळणं घेऊन घे, खेळणं घे, खेळणं घे. सरक साईडला हो बघू, सरक साईडला. खूपच मोठी बॅग घेतलेली आहे. अर्ध सामान जसं तसं रिकाम आहे. आणि याच्यात मी माझ्या साड्या काही ठेवलेल्या होत्या, ज्या म्हटलं सेट झालेल्या आहेत. शंभू नव्हतं बेटा. अरे बाबू, हा, चल बसत बसत. याला कोंबून घेऊन जाऊ का? ठेवा ते याला, याला ठेवायचं. झोपा इथे, झोपा झोपा इथे, झोपा झोपा. खाली सरक, खाली सरक असं. हा, झोपा इथे, झोपून द्या, झोपून द्या. अरे पण पडलं, हे पण घेऊन घे, घे घे घे. शंभूला घेऊन जाऊ का बॅग मध्ये? झोप इथे, इथे झोपून दाखव बरं. असे झोपून दाखव, झोपा. चला, शंभू चालला बॅग मधून पुण्याला. पुण्याला चालला का तू? ठीक आहे, चालू आहे. सो ही साडी मला लग्नानंतर नेसायच्या कार्यक्रमामध्ये, ज्यावेळेस आमची सप्तपदी होऊन जाईल ना, त्याच्यानंतरची असे जेवणाचे कार्यक्रम वगैरे जेव्हा होईल तेव्हा मला ही नेसायची आहे. ही तर मला सीमंतीला नेसायची आहे आणि ही सीमंतीला, त्यामुळे ह्या मला लवकर पहिले पाहिजे आणि एकदम घरी जाताना नेसायची. साधी आणि थोडी हलकी साडी आहे. आणि ही साडी मला तिथे की आता नेसायची, आता तेव्हा डिसाईड करेन मी. आणि माझं लग्नातली महत्त्वाची रेड कलरची साडी, जी मला अपेक्षित होतं की मला लग्नाला रेडच कलर हवा, त्याच्यामुळे मी रेड घेतलेला होता. सो असं माझं बॅगचं आहे. सो आता मला पहिले बॅगा भरायच्या आहेत, तर मग ह्या 2-3 साड्या मला सगळ्यात वरती ठेवायच्या, ही नंतर लागणार आहे त्यांच्या घरी गेल्यावर. त्यामुळे ही खाली आणि ही पण आता ही सगळ्यात खाली कोणती राहील अजून? घरातल्या साड्या, या घरातल्या साड्या या अशा ठेवते. आता बघा बाप्पा, परफेक्ट आहे का? सध्या साड्यांचं तरी सॉर्ट आउट झालंय. इथे मला ड्रेस वगैरे ठेवायचे आहेत माझे. आणि हे बघा मेकअप बॉक्स, 2 बॉक्स समोर ठेवलेले आहेत, तो 2 बॉक्स हे ठेवायचे आहेत. आणखी एक बॅग आहे माझी काळी, छोटी आहे थोडीशी, तर ती पण मला भरायची आहे. सो असं आहे माझा बॅग भरायचा प्रोग्राम चालू झालेला आहे. काउंटडाऊन बिगिन झालंय. आजची तारीख आहे 17 आणि 17 तारखेला मी माझी बॅग पॅक करते आहे. आणि 21 तारखेपासून आमच्या घरी पाहुणे यायला सुरुवात होते. पाहुणे म्हणजे घरातलेच आहेत, पण माझ्या सगळ्या बहिणी रोज आमच्या घरी 21 तारखेपासून येणार आहे. त्यामुळे 21 तारखेपासून बॅग भरायला मला वेळ नाही, आत्ताच वेळ आहे तो आहे. आणि 24 तारखेला ग्रहण नाही, त्याच्यामुळे तेव्हा फक्त मुळीच वेळ नाही. 20 तारखेपर्यंत वेळ आहे, 3 दिवस आहे अजून. शंभू बेबी, बॅग आता तोडायची नाही आहे, ती पुण्यापर्यंत सुखरूप गेली पाहिजे. तोंड काय दाबतोय? याला घेऊन जायला पाहिजे खरंच.